Hello friends, welcome back to our channel Spardha Pariksha Margadarshak. तुमचे स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाची माहिती बघणार आहोत तलाठी भरती दोन हजार तेवीसच्या संदर्भामध्ये. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न जे आहे ते उद्भवत आहे. मित्रांनो, फायनल कट ऑफ किती लागणार आहे, कमी लागणार का, त्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये तुम्हाला तीस ते चाळीस मार्क वाढणार का, ऐंशी ते दीडशेवाल्यांचे सिलेक्शन होण्याचे काही चान्सेस आहे का? तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळणार आहे आणि आजची सर्वात मोठी अपडेट. तर मित्रांनो, याआधी हे सर्व जाणून घेण्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जॉईन करून घ्या, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आणि मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे लिंक दिलेले आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये उद्भवणारे हे सर्व प्रश्नाचे उत्तर जे आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, जवळजवळ जवळजवळ मित्रांनो साडेचार साडेचार हजार एवढ्या पदांसाठी मित्रांनो तलाठीची मेगा भरती चालू आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. आणि मित्रांनो, याचा रिझल्ट जो आहे त्याची वाट जी आहे ते सर्वजण बघत आहे. आणि मित्रांनो, अपेक्षित होते की याचा रिझल्ट जो आहे तो ज दिवाळीमध्ये लागणार होता. मित्रांनो, पूर्ण प्रोसेस कंप्लीट होऊन दिवाळीला याचा रिझल्ट लागणार होता, परंतु मित्रांनो दिवाळी पण होऊन गेली आणि अजूनपर्यंत रिझल्टचा काहीही पत्ता नाही आहे. परंतु मित्रांनो, आता जे आहे ते या संदर्भामध्ये खूपच मोठी अपडेट जी आहे ती आलेली आहे आणि आता रिझल्टची वेळ जी आहे ती जवळ आलेली आहे. आणि त्यापूर्वी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जे प्रश्न उद्भवत आहे की नॉर्मलायझेशनमध्ये आम्हाला मार्क किती मिळणार आणि जे ऐंशी ते दीडशेवाले आहेत त्यांनी होप ठेवावी की नाही, तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले बघूया आपण की नॉर्मलायझेशन जे आता जी स्टेप सध्या बाकी आहे नॉर्मलायझेशनची, तर नॉर्मलायझेशनमध्ये काय होऊ शकते. तर सर्वात मोठी सिलेक्शनमध्ये जे मित्रांनो स्टेप आहे ती आहे नॉर्मलायझेशनची आणि हाच मित्रांनो डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे तलाठी भरती दोन हजार तेवीसच्या सिलेक्शनसाठी. तर मित्रांनो बघा, तीस ते चाळीस. तर मित्रांनो, तलाठीची एक्झाम जी आहे ती जवळपास मित्रांनो महिनाभर चाललेली आहे. किती ब मित्रांनो, महिनाभर महिनाभर चाललेली आहे. आणि जवळजवळ मित्रांनो महिनाभरामध्ये रोजच्या मित्रांनो यामध्ये तीन ते चार शिफ्ट होत होत्या डेली. मित्रांनो, तीन ते चार शिफ्ट होत होत्या. तर तुम्ही कन्सिडर करू शकता की महिन्याभरामध्ये जवळपास किती शिफ्ट झालेले आहे. तर मित्रांनो, जवळजवळ शंभरच्या जवळपास शिफ्ट झालेले आहे. आणि जेव्हा एवढ्या शिफ्टमध्ये एक्झाम होतात मित्रांनो, तेव्हा व्हेरिएशन बघायला मिळते, लेवलमध्ये व्हेरिएशन बघायला मिळते, एक्झामच्या लेवलमध्ये व्हेरिएशन बघायला मिळते. आणि त्यानंतर मित्रांनो आणखीन सगळ्यात मोठा डिसाइडिंग फॅक्टर असतो की काही काही मुलांना जे आहे ते क्वेश्चनचे पॅटर्न माहीत पडून जातात, त्यामुळे त्यांना पेपर टॅकल करणे खूप इझी जात असते. त्यामुळे मित्रांनो त्यांच्या शिफ्टचा ॲव्हरेज स्कोअरसुद्धा वाढत असतो.
आणि अशा अशा कंडिशनमध्ये मित्रांनो त्या श- वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तुम्हाला डिफरन्स बघायला मिळतो आणि त्या डिफरन्समुळे मित्रांनो नॉर्मलायझेशन हे होत असते. आणि अशा प्रकारे सर्वांसोबत जे आहे ते समानता झाली पाहिजे आणि सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे, यासाठी नॉर्मलायझेशनची प्रोसेस जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे नॉर्मलायझेशनमध्ये तुम्हाला सर्वांना इक्वल करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा कंडिशनमध्ये मित्रांनो तीस ते चाळीस मार्क पण सुद्धा वाढू शकतात. त्यामुळे आता जर कोणाला समजा मित्रांनो आता जर कोणाला नव्वद मार्क असेल आणि जर त्यांना जर नॉर्मलायझेशनमध्ये चाळीस मार्क वाढले तर मित्रांनो किती होतात? तर बघा मित्रांनो, त्यांचा स्कोअर सरळ सरळ एकशे तीसवर जातो आणि एकशे तीसवर सिलेक्शन होण्याचे काही चान्सेस आहे का? तर हो मित्रांनो, एकशे तीसवर सिलेक्शन होऊ शकते, पण कोणाचे होऊ शकते? तर जे एक सर्व्हिसमॅन आहे, जे अंशकालीन पदवीधर आहे, जे एस टी कॅटेगरीमध्ये येतात, जे एस टी कॅटेगरीमध्ये येतात, जे वुमन्स एस टी कॅटेगरीच्या वुमन आहे, एस सी कॅटेगरीच्या वुमन आहे आणि ज्यांनी अशा जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे की तेथे मेरिट जे आहे ते खूपच कमी जाते, कारण की तेथे फॉर्म जे आहे ते खूपच कमी आलेले आहे. जसे मित्रांनो गडचिरोली झाले आणि ज्या ठिकाणी कमी जागा आहे त्या ठिकाणी खूप कमी फॉर्म आले आहे, त्या ठिकाणीसुद्धा एकशे तीस मार्कावर मित्रांनो सिलेक्शन होऊ शकते, जे मी कॅटेगरी सांगितले त्यांच्या. परंतु मित्रांनो एकशे तीस मार्कावर ओपनमध्ये सिलेक्शन नाही होऊ शकत, ओपनमध्ये सिलेक्शन नाही होऊ शकत मुलांचे आणि O B C, E W S या कॅटेगरीमध्ये सिलेक्शन होण्याचे चान्सेस त्यांचे खूप कमी आहे. तर मित्रांनो अशा कंडिशनमध्ये मार्क थोडे जास्त असले तर तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये वाढू शकतात तीस ते चाळीस मार्क, लेवलवर ते डिपेंड आहे. जर ॲव्हरेज स्कोअरमध्ये डिफरन्स असला तर नॉर्मलायझेशनमध्ये भरपूर मार्क वाढतात मित्रांनो. आणि जर तुमचे जर ॲव्हरेज जर आहे तो एकदमच जास्त असला तुमच्या शिफ्टचा तर त्या ठिकाणी तुमचे चार ते पाच मार्कसुद्धा कमी होऊ शकतात. त्यामुळे आता जर कोणाचे समजा एकशे ऐंशी मार्क येत असेल तर त्यांचे पाच मार्क जर कमी झाले तर तो ते मित्रांनो एकशे सत्तर किंवा एकशे पंच्याहत्तरवर सुद्धा जाऊ शकतात. परंतु मित्रांनो असे नाही की त्यांचे वीस तीस मार्क कमी होईल, हे सुद्धा होणार नाही आहे. तर मित्रांनो हा पॉईंट तुमचा सॉल्व्ह झाला की तीस ते चाळीस मार्क वाढणार का. आता मित्रांनो आणि हे ऐंशी ते दीडशेवाल्यांचे सिलेक्शन होणार का, तर होऊ शकते नॉर्मलायझेशनच्या भरोश्यावर, पण त्यामध्ये सुद्धा रेस्ट्रिक्शन आहे की त्यांची जी कॅटेगरी आहे ती मॅटर करते मित्रांनो, आणि ते वुमन रिझर्वेशन आणि अंशकालीन एक्स सर्व्हिसमॅन या कॅटेगरीमध्ये असायला हवे. तर मित्रांनो दीडशेच्या वर जे आहे त्यांना नॉर्मली सिलेक्शनचे मॅक्झिमम चान्सेस आहे. आणि फायनल कट ऑफ कमी लागणार का? तर बघा मित्रांनो, फायनल कट ऑफ जे आहे ती कमीच असणार आहे. तरी पण मॅक्झिमम यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत असतील की कट ऑफ जे आहे ते हाय जाणार आहे. पण मित्रांनो, जे लास्ट टाईम म्हणजे दोन हजार एकोणवीसला ज्या कट ऑफ तुम्ही पाहिल्या होत्या, एकतर त्यांच्या आसपास जी आहे ती कट ऑफ राहणार आहे किंवा त्यापेक्षा थोडी कमी कट ऑफ जाणार आहे. कारण की मित्रांनो, लेवल जी आहे यावेळेस एक्झामची जी लेवल होती ना ती लास्ट इयरपेक्षा थोडी अप होती आणि क्वेश्चनचे पॅटर्नसुद्धा यावेळेस चेंज झालेले आहे. जे सुरुवातीला क्वेश्चनचे पॅटर्न राहत होते ना त्यामध्ये आणि यावेळी जी एक्झाम झाली त्यामध्ये भरपूर मित्रांनो डिफरन्स जो आहे तो बघायला मिळाला. खूप मोठा डिफरन्स होता क्वेश्चनच्या पॅटर्नमध्ये. त्यामुळे ज्या मुलांनी लास्ट टू थाउजंड नाईन्टीनच्या पॅटर्ननुसार अभ्यास केला होता त्यांना या ठिकाणी खूप अवघड गेलेले आहे. आणि जे लोक बँकिंगची, एस एस सीची, एम पी एस सी, U P S सीची तयारी करत होते त्यांना इझी गेलेलं आहे. आणि हे जे मित्रांनो बँकिंग, एस एस सी आणि U P S C, M P S सीवाले मुलं असतात त्यांची त्यां त्यांची रिस्पेक्टिव्ह एक्झाम देणेसुद्धा सुरू असते. आणि त्या ठिकाणी जर त्यांचे सिलेक्शन झाले तर ते मित्रांनो भले त्यांची तलाठीला सिलेक्शन होईल परंतु ते ते जॉईन करणार नाही. त्यामुळे जे प्रतीक्षा यादीमध्ये म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये जे मुलं असतात त्यांचे तिथे सिलेक्शन होणार आहे आणि अशा प्रकारे फायनल कट ऑफ जी आहे ती कमीच राहणार आहे. आणि आता मित्रांनो बघूया की आजची मोठी अपडेट काय आहे. तर मित्रांनो, आजची अपडेट आहे की आता लवकरात लवकर तुमचा रिझल्ट जो आहे लवकरात लवकर तुमचा रिझल्ट जो आहे तो लागणार आहे. तुम्हाला जास्त आता वेट करण्याची आवश्यकता पडणार नाही आहे. हालचाली ज्या आहे त्या आता हालचाली आता खूप वाढलेल्या आहे रिझल्ट लाग लावण्यासाठी, कारण की तशीच महसूल आणि वनविभाग मंत्र्यांनी आदेश दिलेले आहे की आता लवकरात लवकर याचा रिझल्ट डिक्लेअर करा. कारण की मित्रांनो ट्विटरवरसुद्धा याच्याबद्दल जे आहे ते ट्रेंड चालवण्यात आला होता आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला आणि तुमची जी रिक्वेस्ट आहे ती मंत्र्यापर्यंत पोहोचली आणि आता हालचाली चालू झालेल्या आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर तुम्हाला तुमचा रिझल्ट जो आहे तो जानेवारीच्या अखेरीस फायनल रिझल्ट पाहायला मिळणार आहे. आणि आता मित्रांनो नॉर्मल असे मार्क येणार आहे, लिस्ट मेरिट लिस्ट येणार आहे, स्टेटची जिल्ह्याची मेरिट लिस्ट येणार आहे आणि लवकरच तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे जानेवारीच्या शेवटी शेवटी. तर तुमचा हा नवीन वर्ष जे आहे ते गोड होणार आहे आणि तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. तर मित्रांनो ह्या सर्व अपडेट आजच्या होत्या. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.